लॅट्रिनले संडासात जातं की बाहेर खुल्या जागेत जातं ते दाखव. हं? तू आंघोळ वॉशरूममध्ये करतं की बेसिंगमध्ये करतं ते दाखव. हं? तू तुझ्या नवऱ्याला भेटल्यानंतर तो तिला तुझ्यासोबत किती प्रेमाने वागतं आणि तू किती किती त्याच्यासोबत प्रेमाने वागतं ते दाखव. कारण लेवल लेवलमध्ये फरक. हॅलो, स्वागत आहे तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये. मला हे सांगा, एक अभ्यासू बाई आहे, ते काय म्हणते, हगलं मुतलं ब्या काय हगलं मुतलं ब्लॉगिंग म्हणते, बरोबर? बिचारी बसता उठता हगलं मुतलंच खाते की काय काय माहिती बाबा. शी, काही काही घाण लोक असतात ना, ते कधीच सुधरू शकत नाही. कारण उठता बसता हगलं मुतलंच पाहतात आणि तेच ते बोलत राहत नेहमी असते. स्वतःला एवढी एज्युकेटेड म्हणते, पण नेहमी मी याला हगलं मुतलं ब्लॉगिंग म्हणेन, मी याला हगलं मुतलं ब्लॉगिंग म्हणेन, बस तिथं तेच चालू असते. एवढा अभ्यास केला चांगला, ए सीच्या रूममध्ये जाऊन नोकरी करावं की नाही, तर काय करते याचं मी त्याचं जाऊ द्या. तर असू द्या, मला हा व्हिडिओ टाकायचा एकच झोपलेली होती मस्त. मला हे सांगा, आता हिचं म्हणणं आहे की यूट्यूबवर बाया हेच पाहायला येतात काय? आज तुम्ही काय पूजा कशी केली, आज तुम्ही नवऱ्यासंग भांडण कसं केलं, आज तुम्ही सासूला काय बोलल्या, आज तुम्ही नंदेले काय बोलल्या, आज तुम्ही घराची साफसफाई कशी केली, आज तुम्ही रेसिपी कशी केली, आज तुमचा मुलगा कसा उठला, आज तुमची मुलगी कशी शाळेत गेली. तर मला त्या बाईला सांगायचं आहे की कसं आहे, ज्या बाया आपल्या स्वतःच्या हातानं स्वतःच्या घरात कामं करतात की नाही त्या दाखवतात. तुझ्यासारख्या आयत्या पिठावर रेटा रेगोट्या ओढणाऱ्या तुला तेवढंच काम आहे. कोणत्या ब्लॉगरने कोणता ब्लॉग टाकला त्या ब्लॉगिंगमध्ये घुसायचं आणि कुठं खोट काढू. तुझ्या ह्याच्यात आहे तो असा असा रेमानी किडा, तो असते ना असा रेमानी किडा, तो आहे तुझ्या ह्याच्यात. मग तुला तो किडा काही सुखानं जगू देत नाही. तुला तुझ्या घरचे कामही दिसत नाही, तुले तुझे दोन लेकरंही दिसत नाही की उठाव त्याचा अभ्यास घ्याव. बरं तू दुसऱ्याने नावं ठेवतं तर तू काय करतं ते सांग बरं. तू चांगलं दाखव ना. आम्ही जर आमच्या घरातलं हागलं मुतलं दाखवतो तर तू चांगलं दाखव. तू तुझे दोन लेकरं कशी शाळेत पाठवतो ते दाखव. तुझे दोन लेकरं अभ्यास कसे करतात ते पाठव दाखव. तू तुझ्या मुलांसाठी हाताने टिफिन कसा तयार करतं ते दाखव. हं? तू कपडे मशीनमध्ये धुतं की कशात धुतं ते दाखव. हं? तू लॅट्रिनले संडासात जातं की बाहेर खुल्या जागेत जातं ते दाखव. हं? तू आंघोळ वॉशरूममध्ये करतं की बेसिंगमध्ये करतं ते दाखव. हं? तू तुझ्या नवऱ्याला भेटल्यानंतर तो तिला तुझ्यासोबत किती प्रेमाने वागतं आणि तू किती किती त्याच्यासोबत प्रेमाने वागतं ते दाखव.
कारण लेवल लेवलमध्ये फरक असते. तू हाय सोसायटीची आहेस, तुझं सगळं हाय सोसायटीमध्ये आहे. बहुतेक तू काचाच्या बाथरूममध्ये आंघोळ करत असशील, काचाच्या संडासात हागत असशील, सोन्याच्या ताटात जेवत असशील आणि सोन्याचे घास खात असशील. तू आणि तुझा नवरा आकाशात झोपत असशील, पुष्पक विमानात तुम्ही प्रवास करत असाल, तुमचे लेकरं हवेत उडून शाळेत जात असाल, तुमचे लेकरं शाळेत नाही गुरुकुलमध्ये आहेत, तुमचे लेकरं लिहत नाही डायरेक्ट गाणं म्हणतात, बरोबर? तुझी सासू सासू तू सासूची सेवा नाही करत तर सासू तुझी सेवा करते. आणि नंदेचं सांगायला ननद पाहिजे, जिचा तुनं त्रास सहन केलेला पाहिजे, बरोबर? त्याच्यानंतर हां, तू ते पण बोललेली आहे प्रेग्नेन्सीबद्दल. तर कसं आहे, तुझे काही डोहाळे कोण पुरवलेच नसतील, तुले कोण चिंचा बोरा आणूनच दिले नसतील, तू या कोण सातवा महिना केलाच नशील, तू या कोण फोटो काढलेच नसतील. असे भरपूर कारण आहेत. त्याच्यामुळे तुले काय होते, जळण जळण होते तुले. दुसरे प्रेग्नेंट झालं की कळा तुले सुटतात, त्याचं सीझर होईन टाके तुले बसतील, तिचा नवरा तिले मारते तुले दुःख होते. असं लय काही काही तुला होतं. बस मला सांगण्याचा एकच उद्देश आहे की आमचं हागलं मुतलं जरी ब्लॉगिंग असलं तर तुया चांगलं आहे की नाही ते तू लोकायले दाखव. तुया तर दुसरेचं ते घेतल्याशिवाय उष्ट ब्लॉगच पुला होत नाही आणि एकाच ब्लॉगवर तू गाणं बनत बसतं. आणि मी आता त्या व्यक्तीवर अजिबात बोलणार नाही आणि बोलतच राहतं. आता कसं करावं तू या सांग बरं. तू जरी आमच्या ब्लॉगिंगले हागलं मुतलं ब्लॉगिंग म्हणशील, आम्ही सामान्य घरातले हाओ, आम्ही असाच स्वयंपाक करतो, आम्ही असेच कपडे धुतो. तू एवढी शिकेल सवरेल आहेस तर जरा कामाच्या गोष्टी कर, चांगल्या गोष्टी कर. सगळ्या यूट्यूबवर चार पाच जण यूट्यूब चॅनल नाही आहे, कोण कधी प्रेग्नेंट राहिलं, कोण कधी बाळानं उड्या मारल्या, ते बाळ कधी बाहेर येईन, तो त्याचा प्रश्न आहे बिचारे. तू कोण तू रिकामचोट धंदे करून राहिली. आ आमचं हगलं मुतलं आहे की नाही तर तू या चांगलं चांगलं दाखव ना. आ आता हा व्हिडिओ काहीच मी बनवत नव्हती, पण कसं आहे तुया की नाही सरतच नाही माया नाव घेतल्याशिवाय. तुया तो व्हिडिओले रोनकही येत नाही, तुया व्हिडिओले ते चार चांदही लागत नाही, काहीच नाही. आ तुये ते व्हिडिओ डाउनलोड करू करू माझ्या डोक्याला टेन्शन येऊन आलं ना.
आपल्याला कोर्टात अमोरासमोर यायचं आहे, या यूट्यूब यूट्यूबर नाही यायचं आहे. मी तर तुला लय हुशार समजत जाव, लय हुशार आहेस तू, पण हुशार नाही आहेस तू. काही कामाची तुझी हुशारी नाही आहे, बरोबर? चला आता हिचं पुष्पक विमान दाखवते तुम्हाला. आता हे हिचं पुष्पक विमान बघा. आणि हे सोन्याच्या बाथरूममध्ये आंघोळ करते, सोन्याच्या बाथरूममध्ये हागते, सोन्याच्या ताटात जेवते. आणि हे पायानं चालत नाही, हे डोक्यानं चालते, हे हातानं जेवत नाही, पायानं जेवते, हे कपडे घालत नाही, हे आधी मानवाचे कपडे घालते, बरोबर? आणि त्याच्यामुळे कसं आहे, जो हातानं कामं करते त्याला समजतात हातानं कामं कसे करावं लागतात, भाजी कशी चिरा लागते, फोडणी कशी द्यायला लागते, स्वयंपाक कसा करावा लागते, नवऱ्याचं मारणं कसं असते. हं? आम्ही मार खातो, आम्ही सांगतो. तू जर एवढं चांगलं आहे की नाही तर तू चांगलं दाखव ना, तू कशाला वाईट बघतं? आमच्या टाईपचे लोक आम्हाला बघतात, तुझ्या टाईपचे लोक तुला बघतात, बरोबर ना? तुझ्यासारखे उच्च शिक्षित लोक आम्हाला बघत नाही, कारण त्यांची हाय सोसायटी असते त्यांना. आणि असतात काही लोक असे चांगले पण असतात, हाय सोसायटीचे असले तरी ते आमचे व्हिडिओ बघतात आणि चांगलंच बोलतात. पण माणसानं जर एखाद्याला चांगलं बोलणं होत नसेल तर वाईटही बोलू नये. आणि एवढीच आपल्याला खाज आहे तर कायदेशीररित्या मला असं वाटते सामना करा, बरोबर ना? तर चला आता कसं ह्या बाईचं लय झालं होतं म्हणून एक व्हिडिओ सोडला. बाकी तुमचं मत कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण आताच मी झोपेतून उठली, चहा बिग चहा वगैरे राहिला, आता सोन्याच्या भांड्यात चहा करतो आणि चांदीच्या कपात चहा पितो, बरोबर? आणि हिचं असं म्हणणं आहे की खोटं बोलून तुम्ही हे करा, म्हणजे जे तुमची सत्य परिस्थिती आहे की तुम्ही तुम्ही कोणत्या त्रासातून बाहेर निघाले, कसे तुम्ही इथपर्यंत पोहोचले, हे तुम्ही दाखवू नका, असं हिचं म्हणणं आहे. त्याच्यावर खोटी चादर ओढा की कितीही तुमच्या घरात भांडणं झालं तरी लोकांना खोटा दिखावा दाखवा की आम्ही नवरा बायको किती चांगले आहोत, जशी की ही ही दाखवते, बरोबर? खोटा दिखावा दाखवा आणि पैसे कमवा. तर बाय बाय.